उल्हासनगर दोनमध्ये महिलेचा संशयास्पद मृतदेह आढळल्याची घटना समोर आली आहे. कॅम्प क्रमांक दोन, नेहरू चौक ते Aman talkies road, Patel low price जवळील मेनुमल इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील पॅसेजमध्ये बुधवारी सकाळी एक महिला संशयास्पद अवस्थेत बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. स्थानिक लोकांनी पोलिसांना माहिती दिली. महिलेला उल्हासनगर तीन येथील मध्यवर्ती रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. नजराना गुल मोहम्मद अन्सारी असे या महिलेचे नाव आहे. ती पंचवीस वर्षाची आहे. ही महिला मलंगगड रोड संकुलातील रहिवासी आहे. महिला इमारतीतील रहिवासी नाही. ती तिथे कशी आली, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. पुढील तपास उल्हासनगर पोलीस ठाणे करत आहे.